दोन वेळा सुट्टी मेकर आपल्या बैलाचा आणि आपला पाय पट्टीच्या मागे पाहिजे तर पुढे निकाल आहे, याची नोंद घ्या. वळा दोन वेळा दोन सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्रमांक या मैदानातील दोन सुटला, चार गाड्या पळत आहेत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे. अलीकडे सर्जा, पलीकडे बकासूर. सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. स्वप्न स्वप्नच राहणार अशी लढत झाली, काटोकी लढत झाली. द्या पंच निकाल द्या, थर्ड अंपायरची मदत घ्या. खालचा निकाल बघा, वरचा बघा, मग निकाल द्या.
गाडी क्रमांक दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. नासा प्रसन्न मोहित सेठ धुळा सुसगावकरांचा उजवीला बकासूर पळाला आणि डावीला त्यांच्यासोबत पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगीकरांचा राजा पळाला. सुंदर गाडी पळाली. बबलू चाचानं गाडी सेमीसाठी पात्र.
बापू बाबा एक वळवा.